shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 6 जून वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत निर्जला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी ही येते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मात एकादशीची तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी एकादशी तिथी हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्षाच्या आणि शुक्ल पक्षाच्या तिथीला भगवान विष्णूंचे व्रत करण्याची परंपरा आहे. परंतु सर्व एकादशींमध्ये ज्येष्ठ महिन्यातील एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशीचं व्रत हे केले जाते, ज्याला भीमसेनी एकादशी असे देखील म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या निर्जला एकादशीच्या दिवशी योग्य पद्धतीने व्रत केल्यास तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. निर्जला एकादशीचे व्रत केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता वाढते आणि प्रगती होण्यास मदत होते. या निर्जला एकादशीच्या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने व्यक्तीचे सर्व पाप धुवून जातात आणि जीवनात सुख समृद्धी येते. तसेच या व्रतामुळे तुमच्या महत्त्वाच्या कामांमधील अडथळे दूर होण्यास मदत होते. तसेच व्यक्तीला दीर्घ आयुष्य आणि मोक्ष देखील प्राप्त होतो. या एकादशीचं व्रत केल्याने वर्षातील सर्व एकादशीच्या व्रताचं पुण्य देखील प्राप्त होते आणि म्हणून या दिवशी अनेक जण हे व्रत करत असतात. हे व्रत सर्वात कठीण व्रत मानले जाते, कारण या व्रताला कुठल्याही प्रकारचं पाणी किंवा अन्न जे आहे तर ते ग्रहण केलं जात नाही. जर आपण योग्य नियम पाळून हे व्रत जर केले तर या व्रताचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते आणि म्हणून धार्मिक दृष्टीने निर्जला एकादशीचा दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार निर्जला एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. कोणताही शत्रू हा फक्त 2 दिवसात संपेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल.
तर अशी कोणती वस्तू तुळशीजवळ ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या सकाळी तुम्ही 9:30च्या अगोदरच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला सकाळी 9:30च्या अगोदर हा उपाय करणं शक्य झाले नाही तर मग तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. या दोन्ही वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. उद्या जी निर्जला एकादशी आलेली आहे तर ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी मानली जाते. ज्या प्रकारे आषाढी आणि कार्तिकी एकादशीला महत्त्व दिलं जातं तितकंच महत्त्व या निर्जला एकादशीला दिले जाते. आणि या निर्जला एकादशीच्या दिवशी वर्षातील सर्वात मोठा राजयोग जो आहे तर तो जुळून आल्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अधिकच वाढलं आहे. या निर्जला एकादशीच्या दिवशी बुध ग्रह हा स्वराशी मिथुनमध्ये प्रवेश करत आहे, त्यामुळे भद्र अर्थात शुभ राजयोग हा तयार होत आहे आणि हा राजयोग वर्षातला सर्वात मोठा राजयोग म्हटला जात असून या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो किंवा व्रत करतो त्याचं फळ हे आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते आणि म्हणून आपल्याला हा उपाय उद्या आवर्जून करायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीला विशेष महत्त्व दिले जाते. असे म्हणतात की एकादशीचं व्रत हे तुळशीच्या पूजेशिवाय पूर्ण देखील होत नाही आणि म्हणून या दिवशी व्रत करून तुळशीची पूजा ही आवर्जून केली जाते. या दिवशी जो व्यक्ती भक्तिभावाने भगवान विष्णूंना तुळशीचे पानं अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, इतकं महत्त्व या तुळशीला दिले जाते. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते तर ते घर अतिशय पवित्र मानले जाते. त्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा ही कधीही प्रवेश करत नाही. सर्व वाईट गोष्टी, वाईट शक्ती या त्या घरापासून दूर राहतात आणि त्या घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या निर्जला एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे.
यानंतर ना तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. तुम्ही नैवेद्य म्हणून केळी देखील अर्पण करू शकता. त्याचबरोबर भगवान विष्णूंना उद्याच्या दिवशी तुम्हाला तुळशीच्या मंजुळा, ज्याला मंजिरी असे सुद्धा म्हणतात, तर त्या तुम्हाला आवर्जून अर्पण करायच्या आहेत. या दिवशी या मंजुळा अर्पण करायला विशेष महत्त्व आहे. जर तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती, फोटो नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, तर त्यांना तुम्हाला ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि लगेच तुम्ही सकाळी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही सायंकाळच्या वेळेमध्ये देखील करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. कुठेही तुटलेली फुटलेली अशी नसावी, चांगली अशी मातीची पंती घ्यायची आहे. मातीचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो, कारण तो पंचतत्वापासून बनवला जातो. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि जी फुलवात असते तर ती फुलवात त्या दिव्यामध्ये आपल्याला लावायची आहे. फुलवात ही कशी असते हे सर्वांनाच माहीत आहे. तर ती एक फुलवात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालून एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि ज्या साईडने आपण हा दिवा प्रज्वलित करणार आहे तर तिथे तुम्हाला थोडंसं कुंकू लावून ती वात थोडीशी लाल बनवायची आहे. यानंतर आपल्याला हा दिवा एका ताटामध्ये ठेवायचा आहे. त्या ताटामध्ये त्या दिव्यासोबतच हळदी कुंकू ठेवायचं आहे, थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. यानंतर आपल्याला जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असतो तर तो घ्यायचा आहे. जितका लांब धागा तुम्हाला घेता येईल तितका लांब धागा तुम्हाला घ्यायचा आहे. जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तर तिथे हा कलाव्याचा धागा मिळतो, ज्याला रक्षासूत्र असं देखील म्हटलं जातं, तर तो धागा घ्यायचा आहे. सोबतच तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे, तो हळदीमुळे तुम्हाला बुडवायचा आहे, त्याला हळद लावायची आहे आणि त्या धाग्याला 7 गाठी तुम्हाला मारायच्या आहेत. यानंतर 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. त्या नाण्याला सुद्धा तुम्हाला थोडीशी हळद लावायची आहे, ते पिवळं करायचं आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीपाशी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे, स्वच्छ करायचं आहे. यानंतरनं तिथे हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं सर्वप्रथम तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, तांदूळ म्हणजेच अक्षता अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायच्या आहेत. यानंतर तुळशीला देखील तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, त्या दिव्याने तुम्हाला ववाळून घ्यायचं आहे. यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे.
यानंतर तुळशीपाशी तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे आणि जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा आपण घेतलेला आहे तर तो तुम्हाला तुळशीच्या मुळापाशी ठेवायचा आहे. जो पिवळ्या रंगाचा धागा आहे ज्याला आपण 7 गाठी मारलेल्या आहेत तर तो धागा सुद्धा तुम्हाला तुळशीच्या मुळाजवळ ठेवायचा आहे. 1 रुपयाचं नाणं हे तुळशीच्या मुळाजवळ तुम्हाला मातीमध्ये दाबून द्यायचं आहे आणि दोन्ही हात जोडून भगवान विष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुमच्या घरातील पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. तसेच तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही प्रार्थना करू शकता. तसेच तुमच्या आयुष्यात काही दुःख असेल, संकट असेल, अडचणी असेल तर त्या देखील दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता तुळशीपाशी आपण जो दिवा लावलेला आहे, दिव्याखाली जी चणा डाळ आहे तर ती डाळ तुम्हाला दुसऱ्या दिवशी घेऊन त्यासोबत एक गुळाचा खडा ठेवायचा आणि ती डाळ तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.